अखेर बिग बॉस मराठीची वाट पाहणाऱ्या प्रेक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून पहिला प्रोमो नुकताच प्रदर्शित झालाय. पण यंदाच्या बिग बॉस मराठीमध्ये मोठा बदल पाहायला मिळत आहे. तो म्हणजे यंदा बिग बॉस मराठीचं सूत्रसंचालन महेश मांजरेकर करणार नसून अभिनेता रितेश देशमुख करणार आहे. तर तुम्हाला हा बदल कसा वाटला? महेश मांजरेकरांच्या निवेदनाला तुम्ही किती मिस करणार? बिग बॉस मराठीच्या सूत्रसंचालकाच्या भूमिकेत रितेश देशमुखला पाहून तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.